नमस्कार वन नमस्कार मंडळी, आज आपण डोंबिवली ईस्टमध्ये मोरया नि कलानिकेतन येथे आलो आहोत. तर गणपतीची लागणाऱ्या मूर्ती इथे एकापेक्षा एक असे गणपतीच्या मूर्ती इथे आपल्याला मिळतील. मोरया कलानिकेतन एक मोठं असं एक शोरूमसारखं आहे आणि ह्या गणपतीच्या मूर्ती आपल्याला जशा पाहिजे तशा मूर्ती आपल्याला इथे गणपतीसाठी बुकिंग केल्या जातात. आपण बघू शकता. आणि गणपती बुकिंग हे साठी ऑर्डर इथं स्वीकारल्या जातात.
कल्याणी भी
आपण बघू शकता गणपती गणपतीला जे कलर वगैरे दिलेले आहेत ते आपण एखादी मूर्ती पाहिली तर ताबडतोब आपल्या नजरेत बसेल, आपल्या मनात बसेल अशी अशा मूर्ती इथे बनवल्या जातात. छोट्या मूर्त्या पाहिजे असतील, मोठ्या पाहिजे असतील, सर्व प्रकारच्या मूर्त्या आपल्याला इथे भेटतील. बुकिंगसाठी आपल्याला आपण आपल्याला आम्ही नंबर देणार आहोत पुढे, तर त्याच्यावरती आपण बुकिंग करू शकता. बघताच क्षणी आपल्याला आपल्या मनात भरेल अशा गणपतीच्या मूर्ती आहेत. हे डोंबिवली स्टेशनपासून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या मूर्तीचं कारखाना आहे.
अजून गणपतीला दोन तीन महिने असून सुद्धा बुकिंग चालू आहे. बऱ्याचशा लोकांनी बुकिंग केलेले आहे. हे आपण बघू शकता, जिथे ते लेबल लागलेले आहेत तिथे बुकिंग झालेले आहे.
सिंहासन नाही का?
आणि इथे भरपूर प्र प्रमाणात मूर्ती असल्यामुळं आपल्याला जे पाहिजे ती मूर्ती आपण बुक करू शकता. मडवी साहेब, आपलं हे आता बुकिंग चालू झालं आहे गणपतीच्या.
चालू आहे.
इथे स्वतः ओनर बसलेले आहेत, हे आपण बघू शकता. त्यांनी माहिती दिलेली आहे की आता बुकिंग ऑर्डरवर चालू केलेले आहे. काय नाव साहेब आपलं?
महेंद्र.
महेंद्र मडवी ना?
हो.
महेंद्र मडवी साहेब आहेत. सर, आपला नंबर काय?
कोण बोलतो?
नाही नाही मी आप याच्यावरती हे रेकॉर्डिंग करून घेतो.
अच्छा, number double nine three zero
ड आपण बुकिंगसाठी नंबर आहे double nine three zero seven eight double zero six three हा बुकिंगसाठी नंबर आहे.
seven eight double zero six three.
त्याच्यावरती आपण बुकिंग करू शकतो.
ओके, धन्यवाद मंडळी. आपल्याला हे व्हिडिओ कसं वाटलं ते त्याबद्दल आपले कमेंट्स लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.